महिलांच्या सुरक्षेसाठी कामाच्या ठिकाणी पॉश ऑडिट करण्याची रुपाली चाकणकर यांनी मागणी केली. त्यांच्या म्हणण्यानुसार राज्यभरात शासकीय, खाजगी, कॉर्पोरेट अशा सर्वच कार्यालयात काम करणाऱ्या महिलांची संख्या मोठी आहे. घरातून बाहेर पडल्यानंतर सर्वाधिक वेळ कार्यालयात जात असताना या नोकरदार महिलांना सुरक्षित वातावरण मिळावे यासाठी कामाच्या ठिकाणी लैंगिक छळ प्रतिबंधक मनाई आणि निवारण अधिनियम 2013 अस्तित्वात आहे. पॉश कायदा अशीही याची ओळख आहे. काही अनुचित प्रकार घडल्यास त्याबाबत कामाच्या ठिकाणीच न्याय मिळेल अशी तरतूद या कायद्यात केलेली आहे. माझ्यासमोर येणाऱ्या विविध तक्रारी पाहता या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी अनेकदा होत नाही असे दिसून येते. कायद्यानुसार समिती स्थापन केल्या आहेत, मात्र त्याची माहिती नाही. फक्त कागदावर समिती अस्तित्वात आहे. समिती असेल तर त्यांना त्यांचे अधिकार, कार्यकक्षा, तक्रार निकाली काढण्यासाठी कायद्याचा अभ्यास नाही असे अनेक प्रकार मी पाहते. त्यामुळे समिती आहे पण महिलांना सुरक्षितता नाही अशी परिस्थिती दिसत आहे. यासाठीच मी राज्याच्या महिला आणि बाल विकास मंत्री यांना मागणी केली आहे की ऑडिटचा धोरणात्मक निर्णय कायद्याच्या अंमलबजावणीसाठी व्हावा. सर्व कार्यालयांमध्ये या कायद्याचे पॉशचे ऑडिट बंधनकारक करावे. यामुळे कायद्याकडे दुर्लक्ष करणाऱ्या, पळवाटा शोधणाऱ्या यांना चाप बसेल आणि महिलांना सुरक्षित वातावरण मिळेल.
नमस्कार. राज्यभरामध्ये शासकीय, निमशासकीय आणि खाजगी आस्थापना यामध्ये काम करणाऱ्या महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. कामाच्या ठिकाणी जास्तीचा वेळ व्यतीत होत असताना ज्या ठिकाणी आपण काम करतो त्या ठिकाणी महिलांना सुरक्षितता मिळालीच पाहिजे. यासाठी कामाच्या ठिकाणी लैंगिक छळ प्रतिबंध निवारण अधिनियमन 2013 हा कायदा अस्तित्वात आहे. याला पॉश कायदा म्हणून सुद्धा ओळखलं जात आहे. खरं तर पॉश कायद्याच्या अंतर्गत महिलांना चांगल्या पद्धतीची सुरक्षितता मिळावी या अनुषंगाने या कायद्याची अंमलबजावणी केली जाते. पण ज्यावेळेस मी राज्यभर दौरा करते त्यावेळेस माझ्या लक्षात येते की आपण कामाच्या ठिकाणी आहोत आणि आपल्यासाठी कायदा आहे, पण हा कायदा फक्त कागदावरतीच आहे आणि म्हणून कागदोपत्री असलेल्या या कायद्याची अंमलबजावणी ही प्रभावीपणे होत नाही. खरं तर या कायद्याच्या अनुषंगाने कोणत्याही महिलेला जर तक्रार करायची असेल तर ती IC कमिटीकडे तक्रार करू शकते. एका विहित कालावधीमध्ये IC कमिटीची तक्रार ही निकालात काढता आली पाहिजे याच्यासाठी सुद्धा नियमावली आहे. थोडक्यात कामाच्या ठिकाणी असलेल्या सगळ्या महिलांना सुरक्षितता देण्यासाठी हा कठोर असा कायदा आहे, पण प्रत्यक्षात महिलांनाच या कायद्याची माहिती नसते. दुसरी गोष्ट, कागदोपत्री ज्यांची नावं आहेत किंवा IC committee आहे त्यांना ही अंमलबजावणी कशी करावी किंवा आपल्याकडे आलेली तक्रार निकालात कशी काढावी, किती कालावधीत काढावी याची फारशी माहिती नाही. एकंदरच याची जनजागृती फार कमी प्रमाणात आहे आणि म्हणून ज्या पद्धतीने फायर ऑडिट होतं, ज्या पद्धतीने आर्थिक परिस्थिती जाणून घेण्यासाठी ऑडिट केलं जातं, त्याच पद्धतीने राज्य महिला आयोगाच्या वतीनं ही राज्य शासनाला मागणी केलेली आहे की ज्या ज्या ठिकाणी IC committee आहे त्या IC कमिटींचं ऑडिट हे झालं पाहिजे आणि हे ऑडिट करत असताना प्रत्यक्षात कागदावरती असलेली कमिटी ही कार्यरत आहे का आणि त्यांच्याकडे आलेल्या तक्रारी त्या निकालात काढतात का, अशी मागणी ही राज्य शासनाला केलेली आहे. एकंदरीत महाराष्ट्र राज्य हे महिला धोरण आणणारं, महिलांना सुरक्षितता देणारं, त्याचबरोबर एक पुरोगामी महाराष्ट्र ही ओळख आहे. म्हणून मला खात्री आहे राज्य महिला आयोगाच्या वतीनं राज्य शासनाला जी शिफारस केली आहे की कामाच्या ठिकाणी आता ज्या ज्या IC committee आहेत त्यांचं ऑडिट हे कंपल्सरी झालं पाहिजे आणि त्याच्यासाठी शासन निर्णय हा राज्य शासनाने करावा अशी मागणी राज्य महिला आयोगाने केली, तर ती लवकरच होईल हा विश्वास या निमित्तानं वाटतो, जेणेकरून मोठ्या प्रमाणात कामाच्या ठिकाणी ज्या महिला काम करतात त्यांना चांगल्या पद्धतीची सुरक्षितता मिळेल हा विश्वास या निमित्तानं व्यक्त करते.
भारत सरकारने 5 जून ते 30 सप्टेंबर 2025 या कालावधीत एक पेड माँ के नाम मोहिमेची दुसरी आवृत्ती सुरू केली आहे. याच अनुषंगाने जिल्हा हिवताप अधिकारी शिवराज चौहान यांच्या संकल्पनेतून आणि वन्यजीव सोयरे बुलढाणा यांच्या संयुक्त विद्यमाने ज्ञानगंगा अभयारण्यातील बोराळा चौकी परिसरात 350 वृक्षांचे वृक्षारोपण करण्यात आले.
नमस्कार. आज वृक्ष लागवड व संवर्धन अत्यंत गरजेचे आहे. माननीय शिवराजजी चव्हाण, जिल्हा हिवताप कार्यालय अधिकारी बुलढाणा, वन विभाग व वन्यजीव सोयरे बुलढाणा यांच्या संयुक्त विद्यमाने आज वृक्षारोपण मोहीम घेण्यात आली. भारत सरकारने 5 जून ते 30 सप्टेंबर या कालावधीत एक पेड माँ के नामची दुसरी आवृत्ती सुरू केली आहे. जिल्हा हिवताप कार्यालय, वन विभाग व वन्यजीव सोयरे या मोहिमेत अभिमानाने सामील झाले आहेत. या मोहिमेत सहभागी सदस्यांनी आईच्या नावाने झाडे लावली आहेत. ज्ञानगंगा अभयारण्यातील बोराळा चौकी येथे 350 वृक्षांची लागवड करण्यात आली. या वृक्षांच्या संवर्धनाची जबाबदारी वन विभाग व वन्यजीव सोयरे यांनी घेतली आहे.
शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे सुप्रीमो संभाजी भिडे यांनी केलेल्या विधानावर अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान म्हणाले की अलीकडेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख मोहन भागवत यांनी 40 मुस्लिम धर्मगुरूंची भेट घेतली आणि राष्ट्र उभारणीच्या मुद्द्यावर काम सुरू केले आहे. देशाच्या पंतप्रधानांनी दिलेला नारा सबका साथ सबका विकास हा नारा सर्व धर्मांसाठी देण्यात आला होता. देशात या नाऱ्यांवर काम सुरू आहे. आता कोणतीही शक्ती ही नारा मोडू शकत नाही. तर दिल्लीतील लाल किल्ल्यावर भगव्या ध्वजावरील भिडे यांच्या विधानावर भिडे यांनी RSS मुख्यालयात कोणता ध्वज फडकवला जातो ते पाहावे. आज RSS मुख्यालयात तिरंगा फडकवला जातो. देशातील प्रमुख हिंदू संघटना लोकांनी एकत्र करण्याच्या अजेंड्यावर हे काम करत आहेत, तर भिडेंसारखे लोक फूट पाडण्याचे काम करत आहेत. याचा कोणालाही फायदा होणार नाही, असं वक्तव्य आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान यांनी केलं आहे.
तो संभाजी भिड़े ने एक बयान दिया है जिसकी वजह से कंट्रोवर्सी काफी हो गई है। उनका बयान खासतौर पर सर्वधर्म समभाव का जो एक नारा था प्राइम मिनिस्टर का, उस बयान को खिलाफ उनका एक बयान आया है सामने में। आयोग किस तरह से देख रहा है, आपके क्या इस पर मत है?
नहीं, देखिए, उनको सबसे पहले भारत के प्रधानमंत्री को देखना चाहिए, आरएसएस के हेड जो हमारे श्री मोहन भागवत जी, उनको देखना चाहिए कि वो कैसा देश बनाने के लिए हिंदू मुसलमान को एकजुट करने के लिए काम कर रहे हैं। इससे पहले 40 उलमाओं से मोहन भागवत जी मिले, तो ये वो देश जोड़ने के लिए काम कर रहे हैं, देश को तोड़ने के लिए काम नहीं कर रहे। तो ये बिल्कुल गलत है, ऐसे बयान देके आपस में भारत में तेड़ निर्माण करना ये बिल्कुल ठीक बात नहीं है।
एक तरह का दूसरा भी उनका बयान आया था कि जी 15 अगस्त में जब 26 जनवरी जब लाल किले पे तिरंगा फहराया जाता है तो उसकी जगह एक तरीके से भगवा ध्वज फहराया जाए, इसको लेकर किस तरह से देखते हैं?
देखिए, हिंदुओं का सबसे बड़ा जो संगठन है वो आरएसएस है और आरएसएस के मेन मुख्यालय में तिरंगा फहराया जाता है, मेन मुख्यालय में। तो आरएसएस से बड़ा कोई भी भारत में संगठन नहीं है। हमको उसकी राह पर चलना है जो आरएसएस करता है। अगर आरएसएस वहाँ पे तिरंगा फहरा रहा है तो सोच समझ के फहरा रहा हूँ। तो आरएसएस जो बात करता है वो सबका साथ, सबका विकास, सबके विश्वास की बात करता है। देश को तोड़ने वाला काम नहीं करता, देश को जोड़ने वाला काम करता है।
चांदवड नगरपालिकेच्या हद्दीतील अनेक नागरिक आजही घरकुल योजनेपासून वंचित आहेत. पंतप्रधान आवास योजनेच्या नावाखाली 2018 मध्ये नागरिकांकडून 500 रुपयांच्या पावत्या घेतल्या गेल्या, मात्र आजपर्यंत त्यांना घरकुलाचा लाभ मिळालेला नाही. याच पार्श्वभूमीवर RPI पक्षाच्या वतीने राजाभाऊ अहिरे यांच्या नेतृत्वात जोरदार धडक मोर्चा आणि धरणे आंदोलन करण्यात आले. शहरातील गोरगरीब आणि कष्टकरी वर्गाने आशेने घरकुलासाठी अर्ज केला होता, मात्र लाभ न मिळाल्याने त्यांच्या संतापाला आज उधाण आलं. आंदोलनकारांनी सिटी सर्वेचे उतारे पैसे परत मिळावेत आणि घरकुल मंजूर करावीत यासाठी जोरदार मागणी केली. जोपर्यंत आमच्या लोकांना घरकुल मिळत नाही तोपर्यंत आंदोलन थांबणार नाही अशी भूमिका आंदोलनकारांनी घेतली आहे. गेल्या 5 दिवसांपासून सांगलीत सुरू असलेल्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचे बेमुदत उपोषण अखेर स्थगित करण्यात आले. राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आंदोलनस्थळी भेट घेऊन उपोषणकर्ते तुकाराम बाबा महाराज आणि प्रशिक्षणार्थींची चर्चा करत येत्या 2 ते 3 दिवसात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत बैठकीचे नियोजन करत मागण्यांबाबत सकारात्मक निर्णय घेतला जाईल असे आश्वासन देत उपोषण मागे घेण्याची विनंती केली. त्यानंतर मंत्री उदय सामंत यांच्या हस्ते तुकाराम बाबा महाराजांना सरबत देऊन गेल्या 5 दिवसापासून सुरू असलेले उपोषण सोडण्यात आले.
मंत्री महोदय आले ते माननीय उदयजी सामंत साहेब आले ते त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं की 2 दिवसामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांची भेट घालणार आणि सकारात्मक चर्चा होईल. त्यानंतर एक शिष्टमंडळाची एक मिटिंग लावतो म्हणून सांगितलेलं आहे, 15 दिवसाची मुदत दिली आहे. तर ह्याच्यामध्ये जर समाधानकारक हे सगळं घडवत असताना आमचे सांगली जिल्ह्याचे जे जिल्हाध्यक्ष आहेत महेंद्रजी चंडाळे साहेब आहेत, परत कुलदीप देवकुळे आहेत, त्यानंतर आमचे बालाजी पाटील चाकूरकर आहेत, हे सगळे मंडळी आहेत, युवा प्रशिक्षण माझ्यासोबत आहेत आणि तालुक्यातले सगळे पत्रकार बांधव माझ्यासोबत आहेत, जिल्ह्यातले सगळे पत्रकार बांधव माझ्यासोबत आहेत. या सगळ्या गोष्टी होत असताना आम्ही हक्काच्या लढ्यासाठी 5 दिवस आम्ही आंदोलन केलं, पण जर सकारात्मक दृष्टीतून आमचा जर विचार नाही झाला तर आम्ही येणारं पुढचं जे आंदोलन असेल किंवा पुढची जी दिशा असेल, आम्ही सांगलीच्या कृष्णामाई घाटावरती आम्ही आंदोलनाला बसलो होतो, तिथं आमचा विचार केला गेला नाही, तिथून डावललं गेलं. पण ज्या गोदावरीच्या नदीमध्ये नाशिकला हजारो भाविक त्या ठिकाणी येतात, लाखो भाविक कुंभमेळ्याच्या अनुषंगाने त्या ठिकाणी येतात, तिथं दर्शन घेऊन त्या ठिकाणी पवित्र होतात. मग माझे 1,34,000 विद्यार्थी त्या ठिकाणी घेऊन जाऊन मी गोदावरीच्या नदीमध्ये जाऊन तिथं आंघोळ करून त्या ठिकाणी मी उपोषण करण्याचा निर्णय देखील मी आत्ताच मी डिक्लेरेशन करतो. जर आमच्या समाधानकारक या गोष्टी सगळ्या जर नाही झाल्या तर दुसरं जे उपोषण असेल माझं ते नाशिकमध्ये गोदावरी नदीच्या काठावरती असेल. जोपर्यंत त्या मुलांना हक्काची भाकर मिळत नाही तोपर्यंत हा माझा लढा.
जागतिक आदिवासी दिनानिमित्त राज्याचे उपमुख्यमंत्री अहिल्यानगरच्या अकोले येथे येणार असून पक्षप्रवेशावेळी जी यादी दिली त्यात घोटाळा केला असे म्हणणाऱ्यांना शिवसेनेचे नेते मारुती मेंगाळ यांनी उत्तर दिले आहे. जे जागतिक आदिवासी दिनानिमित्त आयोजित केलेल्या बैठकीनंतर अहिल्यानगरच्या अकोले येथे पत्रकारांशी बोलत होते.
देशात, जगात आदिवासी बांधवांचा एक उत्सव सण म्हणून 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त आदिवासी बांधवांचा एक सण आहे, उत्सव आहे म्हणून तो दिन साजरा केला जातो. दरवर्षी महाराष्ट्रामध्ये या दिवशी आदिवासी समाजातील आमचं जे काही आराध्य दैवत आहे, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, क्रांतिकारक राया ठाकर, भगवान बिरसा मुंडा, वीर एकलव्य या सहित अनेक क्रांतिकारकांचा जयघोष या 9 ऑगस्टच्या दिवशी राज्यभर आम्हा सर्व आदिवासी बांधवांमध्ये बघायला मिळतो. आम्ही आमचे आदिवासी बांधव एकत्र येऊन आमची रूढी परंपरा, चालीरीती, संस्कृती या जोपासण्याचं आणि टिकवण्याचं काम आम्ही त्या दिवशी आदिवासी बांधव या निमित्तानं करत असतो. आम्हाला ह्या एका गोष्टीचा अभिमान आहे का राज्यात आमच्या क्रांतिकारकांचं नाव निघतं, जयघोष होतो. त्या क्रांतिकारकांच्या आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, क्रांतिकारक राया ठाकरे यांच्या जन्मभूमीत आम्ही जन्म घेतलेला आहे माणसं आहे. आणि म्हणून ह्या तालुक्यामध्ये हा जो काही कार्यक्रम आपण करत असो त्याला एक विशेष अशा प्रकारचं महत्त्व या निमित्तानं प्राप्त होत असतं. आणि म्हणून राज्यभर समाजाचे अनेक प्रश्न प्रलंबित आहे. आमच्या आदिवासी समाजाचं आरक्षण आहे, त्याला धक्का लागू नये, पेसा कायद्याची अंमलबजावणी, वन जमिनीचा कायदा, आदिवासींना जमिनी द्या. त्याच्यानंतर हा एक आमचा सण आहे, पिढ्यानपिढी आम्ही अनेक वर्षापासून मागणी करतो की या सणाला सुट्टी जाहीर करा.
पुण्यातील गणेश मंडळाच्या बैठकीनंतर पोलीस आयुक्तांनी प्रतिक्रिया दिली. मंडळांमध्ये मतभेद असल्याचा एक नरेटिव्ह पसरला जात आहे, त्यामुळे अशा कोणत्याही प्रकारचा मतभेद इकडे नाही, तर गणेश उत्सव अत्यंत चांगल्या वातावरणात आणि शांततेत पार पडणार असल्याचा विश्वास त्यांनी दिला आहे.
सगळे वेगवेगळे बैठकीमध्ये सगळ्यांचे काय मुद्दा आहे, काय मागणी आहे, काय अपेक्षा आहे, दुसऱ्या मंडळांकडून काय अपेक्षा आहे, प्रशासनाकडून काय अपेक्षा आहे, सगळे विस्तृत ऐकून घेण्यात आलेली आहे. आणि जे महत्त्वाची किंवा जे मानाची गणपती मंडळ आहे त्यांना पण काय दुसरे लोकांचे काय आम अपेक्षा आहे त्यांना समजावून सांगण्यात आलेली आहे. त्यांनी आपसात सगळे गणेश मंडळ आपसात बसून या विषयावर आम सहमतीवर पोहोचतील आणि ते प्रशासनाला लवकरात लवकर कळवतील अशी त्यांनी भूमिका घेतलेली आहे. मला दोन्ही मीटिंग अत्यंत चांगले वातावरणात झाला आणि मला विश्वास आहे की अशा प्रकारचे जे एक काही एक नॅरेटिव्ह तयार करण्यात येत आहे की काही मंडळांमध्ये आपसात काही मतभेद आहे, अशी कोणताही गोष्टी प्रत्यक्ष दिसून आलेली नाही. काही अपेक्षा नक्कीच एकमेकांवर आहे आणि मला विश्वास आहे की ते सगळे हे गोष्टीवर आम सहमतीमध्ये निर्णय होईल. पोलीस प्रशासन त्यामध्ये आवश्यक हे मार्ग घेतलेली आहे जेणेकरून दोन्हीमध्ये हे होतील, काही अडचणची गोष्ट नाही आहे. मला पूर्ण विश्वास आहे की सर्व पूर्ण हे गणेश उत्सव अत्यंत चांगले वातावरणात अत्यंत चांगले स्थितीत शहरात शांती आणि सुव्यवस्थेत पार पडते.
जिल्ह्यात प्रमुख पीक असलेल्या कापूस तूर पिकावर हुमणी अळीचा प्रादुर्भाव झाला. यामुळे शेतकऱ्यांना नुकसान होण्याची भीती सतावत आहे. शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी अजूनही कृषी विभाग आणि कृषी विज्ञान केंद्राचे कोणतेही अधिकारी शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचले नाहीत. यवतमाळ जिल्ह्यात जिल्हा कृषी अधीक्षक प्रभारी आहेत. त्यांचे शेतकऱ्यांकडे प्रश्नांकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप शेतकरी स्वाभिमानी पक्षाचे प्रवक्ते मनीष जाधव यांनी केला आहे. जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील 140 गाव पाणी पुरवठा योजनेअंतर्गत जळगाव, संग्रामपूर आणि शेगाव या तालुक्यातील गावांना पाणी पुरवठा केला जातो. याच योजनेला शेगाव तालुक्यातील आणखीन 28 गावे जोडण्यात आलेली आहेत. मात्र गावापर्यंत पाणी पोहोचलं नाही. हा भाग खारपान पट्टा असून या भागातील नागरिकांमध्ये किडनी रोगाचे प्रमाण वाढलेले आहे. यासाठी येथील गावकऱ्यांना नळाद्वारे पिण्याचे पाणी उपलब्ध करून द्या या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाकडून वरवट शेगाव या मार्गावर रास्ता रोको करण्यात आला. राष्ट्रवादीच्या नेत्या नंदा पाऊल झगडे यांच्या नेतृत्वात या भागातील महिला आणि नागरिकांनी हा रस्ता रोको केला. अर्धा तास चाललेल्या या आंदोलनात पाणी पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले.
आज 140 गाव पाणी पुरवठा योजना जळगाव मतदारसंघामध्ये होऊन बरेच वर्ष झालेली आहे आणि त्यामध्ये 30 गाव वाढीव हे 19मध्ये याला मान्यता मिळाली आणि 19पासून तर आता हे 2025 आहे, आजपर्यंतही या वाढीव 30 गाव 38 गावांमध्ये पाणी पोहोचलेलं नाही आहे. आज इथं अशी भयंकर परिस्थिती झालेली आहे की हाताला रोजगार नाही आहे, शेतामध्ये कामं नाही आहे आणि महिलांना रोज विकत पाणी घ्यावं लागते. आज 100 रुपये रोजाचं पाणी, परिस्थितीनुसार कोणी आपलं 50 रुपयाचं घेत असेल, 100 रुपयाचं पाणी घेत असेल, परिस्थितीनुसार हे सर्व पाणी विकत घेतात आहे. आणि आजही जो नदीकाठचा भाग आहे त्या नदीतलं पाणीसुद्धा या महिलांजवळ पैसे नसले किंवा शेताला काम नसतं, शेतामध्ये काम नसलं तर ह्या महिला जाऊन तिथून आपलं झिऱ्याचं पाणी असो, नदीतलं गढूळ पाणी पितात आहे. आज आपल्या जळगाव मतदारसंघामध्ये काय परिस्थिती चालू आहे, आपण 140 गावाचा दिंडोरा पिटतो आहे, पण जे वाढीव गावं आहे त्याच्यामध्ये पाणी नाही आहे आणि 140 गाव फक्त नावाला झालेली आहे, त्यातलेही काही गावं ज्यांना मी भेटी देऊन आली तिथे सुद्धा पाणी नाही आहे. आणि आज आम्हाला अशी परिस्थिती आहे की आम्हाला सकाळी उठलं की दिवस हा पाण्यापासूनच सुरुवात होते.
काय मागणी आहे तुमची आणि काय आंदोलन केलं तुम्ही?
आम्ही हे याच्या अगोदरही आंदोलन केलं होतं. अधिकाऱ्यांनी सांगितलं की 6 महिन्यामध्ये आम्ही तुमच्या नळाला पाणी देऊ, पण 6 महिन्याने आज 1.5 वर्ष होऊन गेले तरीसुद्धा या सरकारला जाग आलेली नाही आहे, या प्रशासनाला सुद्धा जाग आलेली नाही आहे. यांना जागा करण्यासाठी आज आम्ही या रस्त्यावर उतरलेलो आहोत आणि इथं आमची एकच मागणी राहणार की जे अधिकारी आहेत, पाणी पुरवठा अधिकारी जे असतील, संबंधित अधिकारी असतील, त्यांनी आज इथं येऊन आम्हाला काय सांगायचं, त्यांनी मला सांगितलं 2 महिने देतो, 1 महिना देतो, पण मी त्यांना सांगितलं की हे मला सांगून काही फायदा नाही, जिथे माझे कार्यकर्ते बसतील तिथे तुम्ही या आणि त्या लोकांना सांगा की.